सेनापती बाळासाहेब ठाकरे, श्रद्धेय अटलजी यांना वंदन करते. आज या ठिकाणी परतवाडा ऑफिसचं या ठिकाणी आपण उद्घाटन घेतलंय. आता या ठिकाणी उपस्थित सर्व भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि सन्माननीय कार्यकर्ते सर्वांनी आपल्याला कामाला लागायचंय. काम तर सुरू झालेलं आहे, पण अजूनपर्यंत पूर्ण तळागाळात पोहोचवून आपल्या सन्माननीय खासदार साहेबांचं कार्य सर्वसामान्य जनतेपर्यंत आपल्याला आता पोहोचवायचं आहे. साहेबांचं कार्य तर सर्वश्रुत आहे आणि आज जी लोकसभेची ही निवडणूक आहे अतिशय महत्त्वपूर्ण, संपूर्ण देशासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी ही निवडणूक आहे, कारण देशाचे पंतप्रधान यातून निवडले जाणार आहेत आणि आज देशाचे पंतप्रधान कोण असावेत, कसे असावेत हे आपल्या सर्वांना चांगल्या प्रकारे समजतंय. नुकतीच जी पुलवामाची घटना घडली आणि त्या घटनेच्या वेळी आपल्या सन्माननीय पंतप्रधानांनी जी भूमिका घेतली, सैन्याला जे आदेश दिले, अतिशय संपूर्ण जगासमोर, संपूर्ण जगाच्या सगळ्या पंतप्रधानांसमोर, महत्त्वपूर्ण व्यक्तींसमोर आपल्या भारताची जी प्रतिमा आपल्या सन्माननीय पंतप्रधानांनी मांडली अतिशय महत्त्वपूर्ण अशी होती की ज्यामुळे पाकिस्तानला 2 दिवसात अभिनंदनला सोडावं लागलं आणि आपल्या त्या मिलिटरीला दिलेले आदेश पंतप्रधानांचे अतिशय महत्त्वाचे होते आणि एवढे चांगले परिपक्व असा व्यक्ती आज देशाचा पंतप्रधान आहे आणि पुन्हा आपल्याला असाच व्यक्ती आपली ताकद संपूर्ण जगासमोर अशाच प्रकारे मांडली गेली पाहिजे, संपूर्ण जगासमोर आणली पाहिजे, यासाठी अशा व्यक्तीचीच आपल्याला आज पंतप्रधान म्हणून आवश्यकता आहे. आणि या पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची जी पवित्र युती झाली आहे, या युतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपले संपूर्ण काही सगळं काही पणाला लावून आज आपला प्रचार करायचा आहे. संपूर्ण खेड्यापाड्यात, ग्रामीण भागात, शहरी भागात सर्व ठिकाणी आपल्या सन्माननीय खासदारांचं कार्य आपल्याला पोहोचवायचं आहे की साहेबांनी काय काय केलंय. तर आपण आपला एक पदाधिकारी म्हणून, कार्यकर्ता म्हणून आपलं एक काम आहे की हे कार्य सर्वसामान्यांना पटवून देणं.
ज्यांच्या शुभहस्ते झालं या नगरीच्या नगराध्यक्षा सौभाग्यवती सुनीताताई भिसके, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजेशजी वानखडे, सहसंपर्क प्रमुख तथा माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील, त्याचबरोबर दुसरे माझे सहकारी माजी आमदार आणि सहसंपर्क प्रमुख विजयराजे शिंदे, भारतीय जनता पार्टीचे माझे अतिशय जुने सहकारी सन्माननीय रुपेशजी ढेपे, संजयजी बेटे, पवन मुंदिले, रितेश नवले, दीक्षित महाराज, प्रकाश शेरेकर, शिल्पा पाचघरे, निलेश सातपुते, अन्य मान्यवर आणि उपस्थित बांधवांनो आणि भगिनींनो, तुमचे वर्षा भोई नवीन राहतात. खऱ्या अर्थाने आपण बरेच वेळ प्रतीक्षेमध्ये आहात. आज बाजारचा दिवस आणि म्हणून हा मुहूर्त आपण बाजारचा ठरवला. विलंब झाला असला तरी फार विलंबही झाला नाही आणि या कार्यालयाचं उद्घाटन आता संपन्न झालेलं आहे. या कार्यालयाचं मुख्य काम की या ठिकाणी सगळी यंत्रणा आपल्याला आपल्या या विधानसभा मतदारसंघाची चालवायची. तर तो गाड्यांचा प्रश्न असेल, तो सभांचा प्रश्न असेल, कॉर्नर सभांचं नियोजन असेल, प्रचार फेरी असतील, पत्रकं वाटण्याचा विषय असेल, बॅनर लावण्याचा विषय असेल, मुंग्याच्या गाड्या कुठे फिरतात, कुठे थांबवायच्या, LEDच्या गाड्यांचा उपयोग कसा आणि कुठे करायचा, अशी असंख्य कामं आहेत. आणि म्हणून या सगळ्यांचं नियोजन करण्याचं कार्यालय म्हणजे हे निवडणूक प्रचार कार्यालय आहे. सुदैवाने भारतीय जनता पार्टीचे आमचे सहकारी आणि शिवसेना यांच्या उभयता योगदानामधून आणि एकमेकाच्या विचाराने आपल्याला हे सगळे कार्यक्रम पुढे न्यायचे आहेत. किंबहुना प्रचाराच्या गाड्या कुठे फिरतायत, त्यांचा रूट काय आहे, त्या गाड्यांवर कोण पदाधिकारी आहेत, कोण कार्यकर्ते आहेत, याची नोंद सुद्धा कार्यालयामध्ये असली पाहिजे. ज्या प्रचार सभा असतील त्यांचं ठिकाण आणि वेळ सुद्धा आपल्या कार्यालयामध्ये एका बोर्डावर असली पाहिजे. त्या पलीकडे की ज्या मोठ्या सभा होती सन्माननीय नरेंद्र मोदींची असेल, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची असेल, पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजींची असेल, या सन्माननीय नितीनजी गडकरी असतील, सुधीरजी मुनगंटीवार असतील, असे प्रमुख वक्ते आपल्याला लाभणार आहेत. आणि मग ह्या सभा अतिशय शिस्तबद्ध आणि मोठ्या प्रमाणावर होण्याची आवश्यकता. बाजारचा दिवस आपण का निवडला? या प्रचार कार्यालयामधून कुठल्या प्रकारचं नियोजन होणार आहे हे इथं आलेल्या आपल्या जनतेला सुद्धा कळावं. त्याबरोबरच दररोज काही महत्वाच्या बातम्या टीव्हीवर आणि आपल्याला वर्तमानपत्रामध्ये येत आहे, त्या सुद्धा ठळक अक्षरामध्ये एखादा ब्लॅकबोर्ड लावून आपण आपल्या कार्यालयाच्या समोर त्या ठिकाणी लोकांना वाचायला मिळतील अशा ठेवाव्या. कार्यालय उघडलं, 4-2 कार्यकर्ते बसले असं होता कामा नये. कार्यालय अतिशय मोक्याच्या ठिकाणी घेण्याचं कारण या कार्यालयामध्ये ये जा असली पाहिजे, त्या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टीचे काही ठराविक पदाधिकारी बसले पाहिजेत आणि कार्यकर्ते सुद्धा ये जात मध्ये आपल्याला या ठिकाणी भरलेलं कार्यालय. आणि त्या पलीकडे सगळ्यात महत्वाची गोष्ट, या ठिकाणी आरोप प्रत्यारोपाच्या कुठल्या फेऱ्या आपल्याला जनतेसमोर ठेवायच्या आहे, जनतेच्या सहकार्याने ठेवायच्या आहे, ही आपल्या सगळ्यांना विनंती करतो. नेहमीचा विलंब झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करायची आणि आपण थांबल्याबद्दल तुमचं अभिनंदन करायचं, धन्यवाद द्यायचे आणि शुभेच्छा आपल्याला देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रचार सुरू झालेला आहे आणि आपल्यासोबत आज परतवाडा येथे अमरावती जिल्ह्याचे लाडके खासदार आनंदरावजी अडसूळ यांनी आपल्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन केलं आहे. एकूणच शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी या दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये प्रचाराचा उत्साह आहे आणि या पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रचाराची धुरा कशी काय आहे, कशा प्रकारे प्रचाराला प्रतिसाद मिळत आहे हे आपण जाणून घेऊया.
खऱ्या अर्थाने आमच्या प्रचाराची सुरुवात 16 मार्चपासून झालेली आहे. या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे या दोघांनी सांस्कृतिक भवनमध्ये येऊन शिवसेना भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्त्यांना संबोधलेलं आहे.
त्यानंतर उमेदवारी अर्ज आम्ही जो भरला तो असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने आम्ही एक रॅली काढून भव्य दिव्य अशी रॅली निघाली आणि तो उमेदवारी अर्ज भरला गेला. त्याची सांगता सांस्कृतिक भवनमध्ये मान्यवरांच्या मार्गदर्शनाने झाली. त्यानंतर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे भव्य मेळावे झाले. आजही अमरावती शहरामध्ये गेले 5 दिवस झालं प्रभागा प्रभागामध्ये अशा प्रकारचे मेळावे संपन्न होत आहेत. त्याबरोबर आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या गाड्या प्रत्येक तालुक्यातून त्या त्या तालुक्यातल्या विविध सर्कलमध्ये आणि गावामध्ये जात आहेत. जे निवडणुकीचं मटेरियल आहे ते दिल्याचं काम होत आहे. प्रत्येक गावातल्या प्रमुख माणसांच्या बैठका होत आहेत आणि आज किंवा उद्यापासून सर्कलच्या बैठका आणि त्याबरोबर त्या ठिकाणी प्रचारसभा असा एक पद्धतशीर कार्यक्रम आखलेला आहे. त्याशिवाय शिवसेना भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते मंडळी यामध्ये वर्ध्याच्या सभेला माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आले होते, त्यांची मी स्वतः भेट घेतलेली आहे. नितीनजी गडकरी हे सुद्धा त्याबद्दल त्यांना सांगितलं आहे, मुख्यमंत्री बोललेले आहेत आणि शक्यतो 99.99% मोदींची सभा आपल्याला मिळेल. त्याबरोबर सन्माननीय नितीनजी गडकरी हे 2 सभा देणार आहेत 12 किंवा 13 तारखेला. देवेंद्र फडणवीस 4 सभा देणार आहेत, यामध्ये एका सभेला सन्मान्य उद्धवजींच्या बरोबर असणार आहे. त्याबरोबर उद्धवजी शेवटच्या दिवशी 16 तारखेला संपूर्ण दिवस अमरावतीमध्ये थांबणार आहेत आणि संध्याकाळच्या वेळेला रॅलीला 3 वाजता संबोधित करून 5 वाजता प्रचाराची समाप्ती होणार. अशा पद्धतीने एक पद्धतशीर आखणी तयार झालेली आहे. तयार केलेला कार्यक्रम वेळच्या वेळी अंमलबजावणी होते आहे याची काळजी घेतली जाते. आता कालपासून अनेक ठिकाणी आम्ही कार्यालयाचे उद्घाटन करतो आहोत. भातकुलीला पालकमंत्र्यांनी उद्घाटन केलेलं आहे. दर्यापूरला मी अंजनगावला आमच्या त्या ठिकाणच्या स्थानिक आमदारांच्या माध्यमातून केलेलं आहे. आज आपण परतवाड्याचं उद्घाटन आमच्या या ठिकाणच्या नगराध्यक्षा सुनीताताईंच्या हातून केलेलं आहे. त्याचबरोबर धारणीच्या कार्यालयाचं उद्घाटन गेल्या आठवड्यामध्येच झालेलं आहे. चिखलदऱ्याचं उद्घाटन काल मी स्वतः केलेलं आहे.
आणि बहुतेक ठिकाणी किंवा आसेगावचे उद्घाटन आज दुपारी झालेलं आहे. रोडवर असलेल्या प्रमुख गावांमध्ये आपण ही प्रचार कार्यालय उघडलेली आहेत. त्याबरोबर ज्या कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे की माझ्या मोठं गाव आहे त्या ठिकाणी असावं, त्या ठिकाणी प्रचार कार्यालय उघडलेली आहेत. सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट, येणारा उद्याचा पाडवा जो आहे, ज्या घराघरामध्ये गुढी उभारली जाते त्या गुढीला भगवा झेंडा लावला जाईल, ही कार्यकर्त्यांची मागणी होती आणि त्याप्रमाणे प्रत्येक कार्यकर्त्याच्या गुढीला झेंडा लागेल पाडव्याच्या निमित्ताने. आणि रामनवमीचा कार्यक्रम होईपर्यंत तो झेंडा राहील, किंबहुना 18 तारीख होईपर्यंत सुद्धा राहील, कारण तो प्रत्येकाच्या घरावर असणार आहे. हे आचारसंहितेचा भंग तर आम्ही कुठला करणार नाही, परंतु आमची अस्मिता जी आहे, आमच्या शिवसेना भाजपाचं खऱ्या अर्थाने भगवा झेंडा हे आम्ही त्याला एका बाजूला दैवत मानतो, ते सुद्धा आपल्याला प्रत्येक ठिकाणी बघायला मिळणार आहे. अशा तऱ्हेने ही प्रचाराची एकूण रूपरेषा आम्ही आखलेली आहे आणि ती परिपूर्ण करण्याचा आमचे कार्यकर्ते पदाधिकारी प्रयत्न करतायत आणि त्यामध्ये आम्हाला यश मिळेल आणि या यशाबरोबर निवडणुकीचं प्रचंड यश मिळेल नेहमीपेक्षा जास्त, अशा प्रकारची आजची परिस्थिती आहे.
एकूणच आज उद्घाटन होतं आणि उद्घाटन असताना भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी, शिवसेनेचे जे पदाधिकारी सोबत होते आणि कुठेतरी आता जे पदाधिकारी आपण होते तेव्हा ते अनुपस्थित झाले, असा काय झालं असं म्हणजे?
ते दुसऱ्या कामाला गेलेले आहेत, शंका कुशंका करू नका, कारण एकाच ठिकाणी सगळे पदाधिकारी किती वेळ ठेवायचे. 12 वाजता आलेले पदाधिकारी 3 वाजेपर्यंत होते, मला याला विलंब झाला. म्हणून ज्यांनी त्यांनी आपली भाषणं केलेली आहेत, उपस्थिती दिलेली आहे, ऑफिस भरलेलं होतं, त्यामुळे कुठलीही शंका कुणीही मनामध्ये आणू नका. बस.
एकूणच अजून एक
आनंदराजू मी अजूनपर्यंत आहे उपस्थित भारतीय जनता
हो हो, सगळे आहे का?
महत्त्वाचा प्रश्न, या अचलपूरचे शिवसेनेचे शहर अध्यक्ष याला जीवे मारण्याची धमकी दिली, पोलीस स्टेशन अचलपूर येथे गुन्हा सुद्धा दाखल झाला आहे, या संदर्भात आपण दखल घेतली.
कुणी कुणी कुणी
अचलपूर शिवसेनेचे शहर अध्यक्ष आपले
त्याला काय, हा त्याला काय मारण्याची धमकी दिली?
पवन बुंदेले धमकी दिली आता,
कुणी हिंमत केली बा?
ते भारतकर कंपनीचे पोरं साहेब.
कोणी असो, आमचा पवन एकटा काफी आहे. कुठे गेला पवन?
म्हणजे शिवसेनेने आतापर्यंत काही असं ऍक्शन घेतलं का? म्हणजे
एखाद्याने मला हे आत्ता कळतंय, पोलीस केस करण्यापर्यंत फक्त थांबलेलं आहे. आता प्रत्यक्ष जर हिंमत असेल जो हा पवन तू काफी आहे ना मुकाबला करायला, कुणी काय धमकी दिली त्याचा मुकाबला एकटा करू शकतो पवन.
हे आले पवन भाऊ.
ताकदवान माणूस आहे आणि शिवसेना किंवा हे BJPवाले झोपलेले नाहीत, कारण भुंकतो तो चावत नाही, त्यांनी इकडे येऊन चावायचा प्रयत्न करावा आणि निवडणुकासुद्धा बाजूला ठेवून काय करतो ते त्यांनी बघावा, अनुभव घ्यायचा असेल तर यावर रस्त्यावर.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्याभर चर्चेला जात.
त्यावेळेला वाटेल ते मुद्दे निर्माण केले जातात. त्यांची थोबडी बंद करण्यासाठी मी पत्रक काढलेलं आहे, ज्यामध्ये सगळ्या कामाचं व्यवस्थित विवेचन केलेलं आहे छायाचित्रासह. त्यामुळे आता ज्या वेळेला आपल्या सगळ्यांच्या हातामध्ये मिळेल आहे, ते आत्तासुद्धा उपलब्ध आहे, त्यावेळेला यांचं थोबडं बंद होणार नाही. त्यात काहीतरी क्वेरी करायचा प्रयत्न करतील, कारण दुसरा काही मुद्दा नाही. त्यामुळे फार काही त्याला मी महत्त्व देत नाही. आम्ही काम करत आलेलो आहे, आम्ही काम करणार आहोत आणि जनतेचा प्रामुख्याने आमच्यावर प्रचंड विश्वास आहे.
गेल्या 10 वर्षात आरोग्य शिबिर झालं, रेल्वेचे अनेक निधी आला, अनेक असे महत्त्वपूर्ण कामं झालेले आहेत. येणाऱ्या काळात निवडून आल्यावर प्रामुख्याने कोणत्या कामांना प्राधान्य राहील?
पहिले बरीचशी कामं अजूनही आपली अपुरी आहे. कामाला सुरुवात झाली. उदाहरणार्थ शकुंतला रेल्वे ब्रॉडगेज करण्यासाठी 2142 कोटीचा निधी मंजूर झालेला आणि तो निधी प्रत्यक्षात अंमलबजावणी व्हावी याचा मी फॉलोअप करणार आहे. त्या पलीकडे आकाशवाणी केंद्र आपल्या अचलपूरला मंजूर झालेलं आहे, जमीनसुद्धा घेतली गेलेली आहे, त्याचं भूमिपूजन करून त्याची इमारत लवकर लवकर बांधण्याचं काम करणार आहे. जे विमानतळ आपली अनेकांची मागणी आहे ते विमानतळ डेव्हलप करण्यासाठी जागा आपण खरेदी केलेली आहे, केंद्राचा निधी उपलब्ध झालेला आहे आणि त्याचं टेंडर निघून कामाला सुरुवात होईल. ती आचारसंहितेमुळे थांबलेली आहे. म्हणजे या जिल्ह्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामं किंवा अचलपूरला दुसरी पाण्याची योजना 85 कोटीची केंद्राच्या अमृत योजनेमधून आपण आणलेलं आहे, ते काम जवळपास पूर्णत्वाकडे गेलं आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेज योजनासुद्धा बरंचसं काम झालेलं आहे. अशा अनेक गोष्टी आपण या ठिकाणी करतो आहोत. राहिलेल्या गोष्टी आपण परिपूर्ण करून घेणार आहोत. बेरोजगारांच्यासाठी जशी पिल्ले मिल आली तशी MIDC अमरावतीमध्ये 8 टेक्स्टाईल मिल आलेले आहेत, रेमंड उलन मिल आलेले आहे. त्या ठिकाणी इंडिया बुलचा कारखाना थर्मल कोल पॉवरचा होताच होता. डिफेन्सचा मिसाईल फॅक्टरी आपला त्या ठिकाणी आता काम सुरू होईल, कंपाऊंडचं काम झालेलं आहे. कोच रिपेरिंग फॅक्टरी बडनेराला पूर्णत्वाकडे चाललेली आहे, 5-6 महिन्यामध्ये त्या ठिकाणी ती सुद्धा चालू.
2009 मध्ये आनंदराव अडसूळ अमरावती लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार होते आणि विजयी झाले. 2014 मध्ये पुन्हा त्यांनी लीड घेतली आणि पुन्हा विजयी झाले. मेळघाटातही सर्वाधिक मते 2009 पेक्षा अधिक 2014 मध्ये मिळाले. येणाऱ्या लोकसभेत ही लीड वाढणार, या संदर्भात काय सांगाल?
लीडचा विषय म्हणजे एक तुमच्याकडून आलं की मी विजय नक्की होणार आणि लीडचं म्हणाल तर मागच्यापेक्षा 2 ते 2.5 पट लीड होईल, त्याच्यामध्ये कुणाच्या मनामध्ये शंका असायची
साहेब, हे शेतमजुरांचा आणि शेतकऱ्यांचा जिल्हा आहे, परंतु शेतकऱ्यांसाठी इथं आतापर्यंत कोणते प्रकल्प उद्योग आहे, भविष्यात असे काही उद्योग आणण्यासाठी इथं आपले काय प्रयत्न राहील?
नाही. संत्र्यावर प्रक्रिया करणारा कारखाना लवकरच या ठिकाणी अचलपूरच्या तिथे उभा आहे, त्यामुळं संत्री बागायतदारांचा प्रश्न नक्की सुटेल. आणि तो कारखाना एकदा सुरू झाला की केळीवरची प्रक्रिया करणारा सुद्धा कारखाना त्या ठिकाणी जोडून आणता येईल. आणि एकदा एका गोष्टीची सुरुवात झाली की दुसरी गोष्ट करायला अवघड जातं. हा विषय आहे.
अचलपूर जिल्ह्यासाठी
आनंदराव अडसुळांमध्ये अशी कुठली जादू आहे की त्यांनी भाजपा, शिवसेनेच्या युती आणि रिपाई आठवले गटाच्या माध्यमातून उमेदवारी आहे आणि अनेक असे गुप्त जे पदाधिकारी आहेत या अचलपूर मतदारसंघातले काही प्रतिनिधी असतील, इतर जिल्ह्यातले काही नेतृत्व करणारे जनप्रतिनिधी असतील, त्यांचाही तुम्हाला आतून पाठिंबा आहे असं बोललं जातं. काही मतदारसंघात मुद्दामून घोषणा लेट केल्या जात आहे असंही बोलल्या जातं. नेमकं काय सांगा?
तुमचा रोख काय आहे तो मला कळलेला आहे, परंतु विषय असा आहे, दोन गोष्टी आहेत. एक, माझ्याबद्दल कुठल्याही माणसाकडे तो कुठल्या पक्षाचा आहे हा विषय बाजूला ठेवून कुठलीही कॉन्ट्रावर्सी की जेणेकरून या जिल्ह्यामध्ये गैरव्यवहार, गैरप्रकार किंवा हा माझा हा तुझा हा व्यवहार आपण केलेला नाही, कुणाच्या स्थानिक राजकारणामध्ये आपण हस्तक्षेप केलेला नाही आणि त्यामुळं सर्व पक्षीय मंडळी आपल्याला मदत करत आलेली आहेत, करतायत आणि यावेळी कदाचित जास्त प्रमाणात करतात.
एकूणच
कारण राष्ट्रवादीला स्वतःचा उमेदवार नाही, काँग्रेसला नाही, चिन्ह दोघांचही आपल्या आजच्या लोकसभेमध्ये नाही, त्यामुळे लोक निश्चित त्या अर्थाने आपल्याला मदत करायला सज्ज झालेली आहे. आता काही दिवस ते गुप्त दिसतंय तुम्हाला, ते शेवटचे 4 दिवस उघड झाल्याचं पण दिसेल.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने
अमरावती लोकसभेचे लोकप्रिय खासदार आनंदराव अडसूळ यांनी आपल्याला भेट देऊन या जिल्ह्यासंदर्भात आणि विकासासंदर्भात चर्चा केलेली आहे. आज त्यांच्या प्रचार कार्यालयाचं इथं भव्य उद्घाटन झालं आणि या उद्घाटनाला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते आणि एकूणच या जिल्ह्याच्या विकासासाठी अजून उद्योगधंदे आणि रोजगाराचा विषय त्यांनी घेतलेला असून भविष्यामध्ये या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. मी कॅमेरामॅन विजय काकडेसोबत नितेश किल्लेदार, City News Paratwada. शिवसेनेचा महिलांसोबत प्रचार करताना मागील 10 वर्षापासून आनंदराव अडसूळ यांच्या विजयश्री हासिल करण्यासाठी नेहमीच तत्पर राहतात अशा वर्षाताई भोर जे महिला जिल्हा आघाडीचे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया एकूणच महिलांमध्ये कशा प्रकारे त्यांची प्रचाराची धुरा सांभाळलेली आहे, जिल्ह्यामध्ये आनंदराव अडसूळ यांना लीड देण्यासाठी त्यांचे काय प्रयत्न आहेत.
आपणा सर्वांना माहितीच आहे की सगळ्या मतदान म्हणजे पूर्ण भारताच्या मतदानामध्ये म्हटलं तर महिलांचं योगदान म्हटलं तर 50% महिला मतदार आहे. आणि महिला कशा सगळं घर सांभाळतात आणि घर म्हणजे त्यांचं त्या स्वतःच घराच्या होम मिनिस्टर असतात. त्याच्यामुळे त्यांना त्यांना माहिती आहे की त्यांच्यासाठी काय आहे. आज जेव्हा नोटबंदी झाली होती तर तेव्हा असा क्लेश निर्माण झाला होता की महिलांना त्रास झाला म्हणून, महिलांना त्रास झाला म्हणून, कारण महिलांची जमा ठेवते, तिची जी जमापुंजी होती ती बाहेर कुठेतरी निघाली होती.
दबाव धन भी वापस
दबाव में पुरा बाहेर निकल गया. लेकिन नंतर मग विषय हा आला की महिलांना कळायला लागलं की आपल्यासाठी नेमकं काय चांगलं आणि काय. त्याच्यानंतर जेव्हा नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या योजना आणल्या त्या कितीतरी पटीनं महिलांच्या हिताच्या होत्या. ठीक आहे, काँग्रेसी जे आहे तत्ववादी त्यांचं असं म्हणणं होतं की त्या आमच्याच योजना होत्या, मग यांच्या योजना तर हे आहेत, मग त्याच्यावर इम्प्लिमेंट का केलं नाही? इतके 60 वर्ष तुम्ही का घालवले त्याच्यावर? नरेंद्र मोदी साहेब आले, त्यांनी महिलांसाठी खरंच जनधन योजना म्हणा, आपली ती गॅससाठी आणि घरकुलासाठी उज्ज्वला योजना. त्यानंतर तुम्हाला एक माहिती आहे, महिला का आणखी मोदी साहेबांना म्हणताय की एक 5 वर्षापूर्वी जर पाहाल तर तुम्ही एखाद्या खेडेगावात जायचं म्हटलं तर अक्षरशः तुम्हाला आम्ही साध्या मराठी भाषेत म्हटलं तर महिला स्वागत करण्याकरता बसल्या ठायच्या आणि कोणी एक जण आलं का त्यांना उठावं लागत होतं. पण आज ती अवस्था राहिलेली नाही आहे. ग्रामीणमध्ये महिला त्यांच्या प्रत्येकाच्या घरी स्वतःचे सुलभ शौचालय सुरू झालेले आहे. त्या स्वतः म्हणजे कुठलं तरी जे एक म्हणजे जे रोग प्रतिकारशक्ती किंवा रोग जे होणार पसरवणारी होतं त्याच्यापासून कुठेतरी म्हणजे महिलांना त्यांच्या सन्मानाचं वागणं भेटलेलं आहे. त्याच्यामुळं या तरी मतदार क्षेत्रामध्ये किंवा या मतदानाच्या वेळी महिलांचं सगळ्यांचं योगदान बीजेपीकडे आणि शिवसेनेकडे राहणार आहे.
एक स्थानिक उमेदवारचा मुद्दा येत आहे आणि विरोधक जे आहे म्हणजे नवनीत राणा आणि त्यांचे समर्थक असे आरोप लावत आहे, या जिल्ह्याचे नाही आहेत, त्याचा काही मतदानावर किंवा येत्या निवडणुकीवर फरक पडणार?
नक्कीच नाही, कारण विषय असा आहे, सर्व अडसूळ साहेबांना अमरावती जिल्ह्यामध्ये येऊन 10 वर्ष झाले. अडसूळ साहेब जर बाहेरचे असते तर आज त्यांनी अमरावती जिल्ह्यासाठी रेल्वे वॅगन कारखाना असो, आकाशवाणी असो, फिनले मिलचा असो, प्रत्येक जण काय करताय की साहेब का मानताय श्रेय घेण्याचा प्रयत्न ते करताय. पण तुम्हाला माहिती आहे की राष्ट्रपती म्हटल्यानंतर राष्ट्रपतीला एक प्रोटोकॉल असतो, त्यांना काही एक म्हणजे एक लिमिटेशनच्या बाहेर जाऊन कामं करता येत नाही. त्यांनाही अमरावती जिल्ह्याचा जेव्हा कार्यकाल म्हणजे इथलं कामाचं करायचं होतं त्यांना कुठेतरी प्रतिनिधी लागत होतं. त्याकरता अडसूळ साहेब हे आपल्या जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणारे होते. त्यांनी त्या ज्या काही मुद्दे होते ते राष्ट्रपती मॅडमकडे मांडले आणि त्या माध्यमातून फिनले मिल म्हणून की अंबा अमरावती गाडी वगैरे 2-4 कामं लागले. पण त्याही नंतर तुम्हाला माहिती असेल तर अमरावती जिल्ह्यामध्ये एकच म्हणजे अंबा अमरावती नाही तर सुरत गाडी, इतरही काही गाड्या भरपूर काही आलेल्या आहेत. त्या माध्यमातून असं झालेलं आहे की तुम्हाला माहिती आहे की म्हणजे त्यांचे कामाचे योगदान सुरू झालेले आहे.
एकूणच अमरावती जिल्ह्यामध्ये आनंदराव अडसूळ यांनी विकास केला आणि ते विकासाच्या माध्यमातून यावेळेस सुद्धा षटकार आणि अमरावती जिल्ह्यामध्ये हॅट्रिक पूर्ण करणार असा विश्वास वर्षा भुयार यांनी व्यक्त केला. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या आघाडी त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांनी प्रचाराची धुरा कशी सांभाळली.
आम्ही सर्वजण सर्व कार्यकर्ते अतिशय उत्साहामध्ये आहे. आमच्या ज्या युतीचा जे उमेदवार आहेत त्यांना आम्ही भरघोस मताने विजयी करू. आणि ही लढाई जे हे निवडणूक आहे ही कुठल्याही एका पक्षाची किंवा व्यक्तीची नाही आहे, की हे आपल्या देशाचे भविष्य ठरवणारी ही निवडणूक आहे. 2014 पासून जो विकासाचा रथ सुरू झालेला आहे तो विकासाचा रथ त्यावर शिक्कामोर्तब होणारी ही निवडणूक आहे. 2014 पासून जे जे मोदीजींनी पंतप्रधानांनी जे कामं केले आहे त्यावर आपले सर्व जनता यावर शिक्कामोर्तब करून या इथले सर्व जे उमेदवार आहे, भाजप शिवसेना जे युतीचे जे उमेदवार आहे सर्व विजयी होणार आहे.
एकूणच युतीचा उमेदवार हा विजयी होणार. आपल्यासोबत अचलपूरच्या लोकप्रिय नगराध्यक्ष सुनीताताई फिसके आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया. ते आज त्यांनी परतवाडा येथील प्रचार कार्यालयाचा सुद्धा शुभारंभ केला आहे. एकूणच अमरावती जिल्ह्यामध्ये शिवसेनेची सत्ता ही अचलपूरमध्ये आहे आणि या सत्तेचा सुद्धा लाभ आनंदराव अडसूळ यांना मिळणार का?
बिलकुल मिळणार, कारण आज साहेब सहाव्यांदा ही निवडणूक लढवत आहेत आणि मागच्या 10 वर्षापासून साहेबांचं अमरावती जिल्ह्यात संपूर्ण जिल्ह्यात जे विकासाचे कामं आहेत ती सर्व लोकांना माहीत आहेत आणि ज्यांना माहीत नाही त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम भाजपा सेनेच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आता करतील. आणि साहेबांचे जे विकासाची कामं आहेत ती विकासाची कामं सगळ्यात मेन म्हणजे फिनले मिल अचलपूरचं, ज्या ठिकाणी कितीतरी आपले युवक, तरुण वर्ग, महिला, मुली काम करत आहेत, त्या फिनले मिलला सुरू करण्यामागे साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. त्यानंतर या ठिकाणी विकासाची कामं, रस्ते असो किंवा अजून काही ग्रामीण भागातल्या रस्त्यांची योजना असो, अनेक योजना साहेबांनी इथं आणल्या. सगळ्यात महत्त्वाचा अजून एक नागपूरला ज्यासाठी जावं लागत होतं, पासपोर्ट सेवा केंद्र अमरावतीला सुरू केलं, आकाशवाणी केंद्र चालू केलं, रेल्वेच्या अनेक गाड्यांच्या वेळेत बदल करून त्या जनतेच्या सुविधेच्या दृष्टीनं त्यांचं टायमिंग साहेबांनी ॲडजस्ट केलं. आणि या सगळ्या गोष्टी अनेक ठिकाणी म्हणजे सर्वसामान्य जनतेपर्यंत या गोष्टी पोहोचल्या नाहीत, त्याच्यामुळे कदाचित जनता असं काही ठिकाणी म्हणत आहे की खासदार
एकूणच अचलपूर तालुक्याच्या आपण अचलपूरच्या नगराध्यक्ष आहे आणि अचलपूर जुनं नगर आहे, त्याच्या विकासासाठी खासदार अडसूळ यांचे काय प्रयत्न राहील?
साहेबांचे भरपूर प्रयत्न आहेत. साहेबांच्या माध्यमातून आम्ही नगरपालिकेसाठी आताच 30 करोडचा निधी उपलब्ध केलेला आहे आणि आचारसंहिता संपल्यानंतर लगेच या विकास कामांची सुरुवात होईल.
एकूणच या विजयासाठी आपण परतवाडा अचलपूरमध्ये जी एकदम म्हणजे महिलांमध्ये शिवसेनेची एक महिला, एक नारी शक्ती रस्त्यावर भव्य उतरली होती आपल्या विजयासाठी, साहेबांच्या विजयासाठी आपली काय भूमिका?
बिलकुल उतरणार. भाजपा सेनेच्या सर्व महिला पदाधिकारी कार्यकर्त्या पूर्ण शक्तीनिशी ग्रामीण भागात, शहरी भागात आपलं सर्व काही वेळ देऊन साहेबांचे कामं जनतेला पटवून देणार. आणि साहेबांची निवडणूक म्हणजे देशाच्या पंतप्रधानाची निवडणूक, ज्यांनी पाकव्याप्त काश्मीर सोबतच पाकिस्तानमध्ये सर्जिकल स्ट्राईक केला, आणि त्यात सुद्धा महिलांची भूमिका महत्त्वाची होती. आज 50% महिला मतदार आहेत आणि प्रतिस्पर्धी महिला उमेदवार जी आहे ती दिशाभूल माझ्या महिला मतदारांची करत आहे. तर महिला मतदारांना पटवून द्यायचं आहे की योग्य काय, अयोग्य काय, तुमचं अमूल्य मत तुम्ही कोणाला देणं आवश्यक आहे, ते महिला मतदारांना मी पटवून देणार.
एक महत्त्वाचा प्रश्न, नवनीत राणा यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं समर्थन मिळाले आहे. नवनीत राणा वारंवार त्यांच्या भाषणामध्ये बाहेरचं पार्सल बाहेर पाठवू, आनंदराव अडसूळ यांनी विकास कार्य नाही केले असा आरोप करत असतात, असे त्यांचे शब्द असतात, यावर आपल्या काय प्रतिक्रिया?
नाही, बाहेरचं पार्सल असं म्हणणं अतिशय अयोग्य आहे. साहेब 10 वर्ष या ठिकाणी आहेत. 10 वर्ष साहेबांनी जिल्ह्यासाठी आपलं संपूर्ण योगदान दिलेलं आहे आणि पार्सल तर ॲक्च्युअली ते आहे. आमचे साहेब पार्सल त्यांना म्हणता येत नाही आणि पार्सल म्हणणं हे त्यांना म्हणजे त्यांच्यासाठी वापरलेला अतिशय चुकीचा शब्द आहे आणि यातून त्यांची प्रतिस्पर्धी उमेदवाराची पात्रता यातून दिसते की त्यांना बोलावं काय आणि कसं याचं सुद्धा व्यवस्थित ज्ञान नाही आणि म्हणून असं अभद्र वक्तव्य त्या करत असतात.
एकूणच आनंदराव अडसूळ हे यांना या वेळेस किती लीड मिळणार असं वाटतं?
एकतर साहेबांची तुलना या जिल्ह्यात कोणासोबत होऊ शकत नाही. साहेबांना तुल्यबळ असा उमेदवार इथं नाही आणि म्हणून जास्तीत जास्त मतांनी त्यांची लीड या ठिकाणी असणार आहे.
एकूणच अचलपूरच्या दबंग आणि लोकप्रिय नगराध्यक्षा ज्यांनी प्रचाराची धुरा सांभाळलेली आहे, अचलपूर आणि परतवाडा या नगरीमधून लीड देण्याचा सुद्धा त्यांनी विश्वास इथे आनंदराव अडसूळ यांना दिलेला आहे. या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा सत्ता आणि याची युतीचे सरकार हे देशामध्ये जरुरी आहे. देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी आनंदराव अडसूळ यांनाच विजयी करा या प्रकारचा संदेश इथं सुनीताताई फिसके यांनी दिला आहे. मी कॅमेरामॅन निर्मल किल्लेदार सोबत नितेश किल्लेदार, City News Paratwada.